नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव भारत सेना. मी आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो सरकारी योजना आणि गव्हर्नमेंट स्कीम सांगण्याचं काम करतो. सर्वप्रथम मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भारत सरकारची कुठलीही सरकारी योजना आणि कुठलीही गव्हर्नमेंट स्कीम ही तुमच्यापासून वंचित राहणार नाही. सरकारनं काढलेली प्रत्येक सरकारी योजना आणि प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीम ही तुम्हाला भेटली पाहिजे. त्याचबरोबर प्रत्येक सरकारने काढलेला नवीन नियम हा तुम्हाला मिळाला पाहिजे. उदाहरणार्थ आधार कार्ड अपडेटचा नवीन नियम आलेला आहे. त्याचबरोबर PAN card Aadhaar card link करण्याचा नवीन नियम आलेला आहे. असे बरेचसे नियम हे सर्वसामान्य लोकांना माहिती नाही. तर अशाच प्रकारच्या नियमांसाठी आणि सरकारी योजनांसाठी आणि गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सरकारी स्कीम तुमच्यापासून वंचित होणार नाही. आणि मित्रांनो, माझे व्हिडिओ तर असतातच सरकारी योजनांसंदर्भात, परंतु माझे जे शॉर्ट असतात त्याच्यामध्ये माझा खराखुरा चेहरा, माझा फेस तुम्हाला बघायला मिळेल. आणि माझ्या प्रत्येक शॉर्टमध्ये मी सरकारी योजनांची माहिती दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये सरकारची योजना त्या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर निश्चितच रिकाम्या वेळामध्ये माझ्या यूट्यूबमध्ये शॉर्ट्स बघा तुम्ही, भारत सेनाचे शॉर्ट्स, तुम्हाला खूप नवीन नवीन सरकारच्या योजना बघायला मिळतील आणि ते पण कमीत कमी वेळेमध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जे आपले सोन्याचे रेट आहे, ठीक आहे, सोन्याचे रेट सांगणार आहेत. ठीक आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये सोन्याचे रेट किती आहे, काय आहे, ते सर्व माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि सध्याचे ताजे रेट काय आहे, जेणेकरून तुम्ही सोन्याची गुंतवणूकसुद्धा करू शकता. ठीक आहे, जेणेकरून दिवाळीला आपल्या महाराष्ट्रीयन लोक सोनं खरेदी करतात, जेणे त्याचे अनेक उपयोग असतात. काही जण या ठिकाणी सोनं घेऊन खरेदी करून ठेवतात, जेणेकरून पुढे चालून जे सोन्याचे भाव वाढल्यानंतर ते सोनं विकून टाकतात आणि त्या पैशाने ते घर विकत घेतात. त्याचबरोबर मित्रांनो, सोन्याचे फायदे तुम्हाला सांगतो मी. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोन्याचे सध्याचे भाव पण सांगणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. ठीक आहे, तर हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला सोन्याचे भाव सांगणार आहे, 24 कॅरेटचे सांगणार आहे, त्यानंतर 22 कॅरेटचे भावसुद्धा सांगणार आहे, नंतर चांदीचे भावसुद्धा सांगणार आहे, त्याच्यानंतर कोण्या जिल्ह्यामध्ये किती भाव आहे सोन्याचे ते सुद्धा संपूर्ण महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि सविस्तर आणि डिटेलमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलेच प्रश्न या संदर्भात पडले नाही पाहिजे, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं भेटली पाहिजे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगत होतो.
तर बघा मित्रांनो, मला तुम्हाला हे सांगायचं आहे, सोनं एवढी महत्त्वाची गोष्ट आहे की बँकेमध्ये जर तुम्हाला सोन्यावर सुद्धा या ठिकाणी लोन मिळते. म्हणजे तुम्हाला बँकेकडून कर्ज पाहिजे असेल तर तुम्ही बँकेत सोनं ठेवून ते कर्ज घेऊ शकता. ठीक आहे, सोनं गहाण ठेवून. एक्झाम्पल, तुम्ही कर्ज घेतलं परंतु तुम्हाला घर बांधायला तुमच्या जागनावरती 5 लाख कर्ज भेटते, परंतु 50,000 कमी पडत आहे. तर 50,000 कमी पडत आहे तर सोनं तुम्ही बँकेत ठेवून त्या ठिकाणी बँकेकडून सोनं गहाण ठेवून 50,000 घेऊ शकता. नंतर तुम्ही तुमचे पैसे बँकेला देऊन परत तुमचे सोनं त्या ठिकाणून सोडून घेऊ शकता. मित्रांनो, अशा प्रकारचे आपण आर्थिकदृष्ट्यासुद्धा सोन्याचे खूप फायदे आहे. त्याचबरोबर 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्यात काय फरक असते मित्रांनो, तर बघा, जे 22 कॅरेट सोनं असते ते सोनं आणि तांबे या दोन धातूंपासून बनलेलं असतं, सोनं आणि तांबे. परंतु ते 24 कॅरेट असतं ते टोटल सोन्यापासून बनलेलं असतं. आणि जे 22 कॅरेट असतं सोनं आणि तांबे ते थोडंसं कठीण असतं, कडक असतं, परंतु 24 कॅरेट थोडं पातळ असतं, ते वितळतंसुद्धा आणि लवकर वागतंसुद्धा. ठीक आहे, तर 75,000 रुपयाच्या आसपास हे 24 कॅरेट सोन्याचे भाव आपल्याला बघायला मिळतात. ठीक आहे, आधी जास्त होते, आधी माझ्या मते 85 होते, आधी व्हिडिओ बनवले होते ना तेव्हा, परंतु आता 75 झालेले आहे, म्हणजे 10,000 भाव थोडासा खाली घसरलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जे 22 कॅरेट सोनं आहे या ठिकाणी त्याचं 69 की 65 ते 69 हजारच्या दरम्यान त्या ठिकाणी त्याचे भाव आहे. ठीक आहे, तर तुमच्या जवळच्या सोन्याच्या दुकानामध्ये किती भाव आहे, ठीक आहे, म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामधून माझा व्हिडिओ बघत आहे ते जिल्ह्यामध्ये सोन्याचे काय काय भाव आहे मी तुम्हाला सर्व सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही या दसऱ्याला या दिवाळीला सोनं खरेदी करू शकले पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही ज्या जिल्हा माझा व्हिडिओ ज्या ज्या जिल्ह्यातून बघत आहे, ज्या तालुक्यातून बघत आहे तिथे मला कमेंट करा, जेणेकरून मलासुद्धा कळेल की माझे सबस्क्रायबर्स कुठल्या जिल्ह्यातून माझे व्हिडिओ बघतात. त्याचबरोबर तुमची प्रतिक्रिया मला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि माझा खरा चेहरा बघण्यासाठी तुम्ही माझे शॉर्ट्ससुद्धा बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बुलढाण्याचे असाल, तुम्ही जळगावचे असाल, तुम्ही नंदुरबारचे असाल किंवा धुळ्याचे असाल किंवा रत्नागिरीचे असाल, रायगड असाल किंवा सिंधुदुर्गचे असाल किंवा पालघरचे असाल किंवा नाशिकचे असाल किंवा लातूरचे असाल किंवा नांदेडचे असाल किंवा या ठिकाणी सांगलीचे असाल, औरंगाबादचे असाल किंवा संभाजीनगरचे असाल किंवा जालन्याचे असाल मित्रांनो, किंवा उस्मानाबादचे असाल किंवा भंडारा गोंदिया, अमरावती, नाशिक, ठीक आहे, धुळे, नंदुरबार, तर नक्कीच तुमच्या सर्व जिल्ह्यांचे मी सोन्याचे भाव या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. कोण्या जिल्ह्यामध्ये सोन्याचे काय भाव आहे, सर्व डिटेल माहिती सांगितलेली आहे आणि संबंधित माहिती मी सरकारच्या वेबसाईटवरून घेत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सरकारी योजना आणि गव्हर्नमेंटच्या स्कीम ही तुमच्यापासून वंचित राहणार नाही मित्रांनो. तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सरकारची योजना तुमच्यापासून वंचित नाही राहिली पाहिजे मित्रांनो. आणि व्हिडिओला लाईक करा आणि काही अडचण असेल तर कमेंट करा, ठीक आहे. तर व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं बटन आहे, म्हणजे डिस्क्रिप्शन, ते मोर नावाच्या बटनावर क्लिक केलं की डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल आणि तुमच्या प्रत्येक जिल्ह्यावाईज त्या ठिकाणी मी भाव दिलेले आहे, ते सर्व भाव वाचून घ्या मित्रांनो, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती, स्टेटसवरती टाका, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा या माहितीचा फायदा होईल. तोपर्यंत सर्व भावांना जय हिंद, जय महाराष्ट्र.